नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अमरावतीमध्ये अंगणवाडी सेविकांनी आक्रोश मोर्चा केलेला आहे आणि नक्की त्या मोर्चामध्ये काय झालं, कशा पद्धतीने हा मोर्चा झाला, कोणत्या कारणासाठी हा मोर्चा काढण्यात आला, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा.
फॉर्म आम्हाला 50 रुपये प्रति भरू आणि तुम्हाला हा प्रोत्साहन भत्ता देऊ. पण आता ह्या सरकारने काय केलं आहे, आम्हाला जसं इलेक्शन झालेलं आहे, ते इलेक्शन झाल्यानंतर त्यांनी आम्हाला 50 रुपये तर दिलंच नाही, उलट आम्हाला गावामध्ये भांडणं लावून दिलेले आहे. कसं आता मला सांगा, यांनी जे GR काढताना त्यांना तेव्हा कळलं नाही का, का ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, जे आयकर भरतात, जे ज्यांचे श्रावणबाळ योजना घेतात आणि वृद्धकाळ योजना घेतात, या योजनेच्या ज्या महिलांनी पैसे घेतलेले आहे त्यांचा सर्वे करा आणि त्यांना ते योजनेतून वंचित करा. हे आम्ही कदापि करणार नाही. का आम्हाला गावात राहतात, गावात राहावं लागतं, आम्हाला गावाचे संबंध असतात आणि ह्या सरकारने आमच्या त्या गावातल्या मंडळीशी आम्हाला भांडण लावलेला, आम्ही ह्या कदापि हे करणार नाही. आणि आता आम्ही याच्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं काम कदापि करणार नाही. आणि जे आहे ते आम्हाला 50 रुपये जे बोललेलं त्याप्रमाणे आम्हाला त्यांनी 50 रुपये द्यावं, नाही तर अन्यथा आम्ही रगरागणी आम्ही पुरा मोर्चा करायला तयार आहोत. एवढं बोलते थांबते.
काय नाव आपलं?
मीरा रामदास गायकवाड, जिल्हा सचिव.
पूर्ण अमरावती जिल्ह्यातल्या ह्या महिला आहेत आणि प्रामुख्याने या ठिकाणी चार मागण्या आहेत. लाडक्या बहिणीच्या आताच आपल्या भगिनींनी या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि प्रामुख्याने चार मागण्या म्हणजे जे सुप्रीम कोर्टाने आदेश दिले की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी द्या आणि त्याप्रमाणे त्या आदेशाची अंमलबजावणी व्हावी, ही एक मागणी त्या ठिकाणी आमची आहे. आणि राज्य सरकारने मागच्या वेळेस जेव्हा आम्ही संप केला, 63 दिवस संप झाला आणि त्या संप काळामध्ये सांगितलं होतं की दरमहा पेन्शन तुम्हाला देणार, म्हातारपणाचा आधार देणार, तुम्ही इतरांचं चांगलं काम करताय, योजना चांगल्या राबवतायत आणि म्हणून म्हातारपणाची दरमहा पेन्शन द्यायचं आश्वासन दिलं, ते पूर्ण केलं पाहिजे. हायकोर्टाच्या निर्णयाप्रमाणे आम्हाला या ठिकाणी शासकीय कामात दर्जा दिला पाहिजे आणि आम्ही आजारपणाच्या रजा आम्हाला दिल्या पाहिजेत, दरमहा पेन्शन दिली पाहिजे. ह्या मागण्यासमवेत हा राज्यभर मोर्चा आहे आणि 3 ते 15 फरवरीपर्यंत संपूर्ण महाराष्ट्राच्या जिल्ह्यावरती या मागण्यांना घेऊन.
तर बघा, लाडकी बहीण योजनेचे फॉर्म अंगणवाडी सेविकेंनी ज्याप्रमाणे भरलेले आहेत त्याप्रमाणे त्यांना त्याचा भत्तासुद्धा दिलेला नाही. प्रति फॉर्म 50 रुपये हा भत्ता भेटणार होता, तो सुद्धा दिलेला नाही. उलट आता अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना त्या फॉर्मची चौकशी करण्यासाठी घरोघरी जाऊन त्यांच्या घरी चार चाकी आहे किंवा नाही, किंवा त्यांनी इतर कोणत्या योजनेचा लाभ घेतलेला आहे, ते इन्कम टॅक्स भरतात का, हे सर्व चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. परंतु सर्व अंगणवाडी सेविकांनी यासाठी नकार दिलेला आहे, कारण की अंगणवाडी सेविकांना दररोज गावामध्ये वावरावं लागतं, त्यांचं गावाशी लोकांशी त्यांचे चांगले संबंध असतात, तर याच्यामुळे ते खराब होऊ शकतात. त्यामुळे सरकारने अंगणवाडी सेविकांनी या संदर्भात खूप आक्रोश मोर्चा काढलेला आहे आणि इथून पुढे सरकारची कोणत्याही योजनांची कामे करणार नाहीत असं सुद्धा या मोर्चामध्ये सांगण्यात आलेलं आहे.
हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक